दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्याकडे गणरायाची स्थापना झाली. संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये आणि जगामधला प्रत्येक हिंदू व्यक्ती आजच्या दिवशी गणरायाची स्थापना करून पुढचे दहा दिवस गणरायाची मनोभावे पूजा करून विघ्नहर्ता गणरायांना सर्व विघ्न हरून घे अशी प्रार्थना करत असतात. आम्ही आज आमच्या परिवाराने गणरायाला प्रार्थना केली आहे, सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे आणि कुणाच्याही जीवनामध्ये अमंगल घटना घडू नये अशी आम्ही प्रार्थना केली. आज आमच्या संपूर्ण परिवाराने गणरायाला नतमस्तक होऊन येणाऱ्या काळामध्ये यावर्षी शेतकऱ्यावर जे नुकसान झालं आहे, शेतकऱ्यावर जी आपत्ती आली आहे, अतिवृष्टी आली आहे, या अतिवृष्टीमध्ये आज शेतकऱ्यावर जी वाईट परिस्थिती निर्माण झाली अतिवृष्टीमुळे, त्यांनाही या अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं त्यांच्याही जीवनामध्ये समृद्धी येऊ दे अशी गणरायाला प्रार्थना केली आहे. आणि आमचा महाराष्ट्र सुखी संपन्न राहू दे, या महाराष्ट्राला समृद्ध महाराष्ट्र होऊ दे अशी प्रार्थना आम्ही गणरायाला केली आहे. आमच्या परिवाराने आमच्या आपल्या परिवारामध्ये सर्वांनी आनंदाचं वातावरण या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये आहे. हे आनंदाचं वातावरणही पुढच्या काळामध्ये आमच्या परिवारामध्ये असंच राहू दे अशी प्रार्थना केली आहे.